तर जय शिवराय मित्रांनो, आणि आज आपण आलो आहे सारंग गावामध्ये वेहेळे किल्ला बघायला, जो डोंबिवलीमध्ये पण आहे आणि अर्धा भिवंडीमध्ये पण आहे, जे पिंपळाच्या पाठोपाठ लागतं. आणि तुम्ही याच्या आजूबाजूचा परिसर बघाल ना तर आपली खाडी आहे मोठ्या गावाची, जी डोंबिवलीला लागते. आणि हे ते ठिकाण आहे जे आपला जो किल्ला आहे तो वेहेळे किल्ला. हा जो वेहेळे फोर्ट आहे ना, हा बघायला गेला तर बोलतो ना वेहेळे गावामध्ये पण येतं आणि सारंग गावामध्ये पण येतं, म्हणजे मधल्यामध्येच एक किल्ला आहे. आणि पाहाल ना तर ह्या किल्ल्याचा बहुतेकसा भाग असा पडझड झालेला आहे पूर्ण. आता जी वास्तू जी उरली आहे एवढी, ती एवढीच आहे फक्त. उत्तर कोकणामध्ये बराच काळ पोर्तुगीजांची सत्ता असल्याने त्यांनी वसई ते कल्याण मार्गामध्ये अनेक छोटे मोठे किल्ले बांधले. त्यातलाच उल्हास खाडीच्या मार्गावर सुद्धा हा एक किल्ला बांधलेला आहे. आणि तुम्ही जेव्हा इथे याल ना तर नक्की सांगा की खापरोबा मंदिर, कारण गावकऱ्यांना ते माहिती आहे. आणि वेळे.